आजोबा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नामदेव दमडाजी शेळके, किटा,
जिल्हा यवतमाळ.
जिल्हा यवतमाळ.
बरं, आपल्या हातात हे जे धन्वंतरी कंपनीचं आर पी एस शहात्तर प्रोडक्ट आहे, हे आपण कोणकोणत्या पिकावरती वापरलं ते सांगा.
हा, हे पूर्णच पिकावर वापरलं म्या.
बरं.
पराठी, सोयाबीन, गहू, तुरी.
हां हां. आणि गहू.
गहू हो, दोन.
असं काय काय फायदे झाले सांगा बरं.
प्रत्येक याच्यातच फायदा झाला, तुरीचाही झाला.
बरं बरं, कसा कसा झाला सांगा.
म्हणजे गेल्या वर्षी ह्या औषध नाही मारलं तर मला दोनच कट्टे तुरी झाल्या, एक क्विंटल.
हां हां.
यंदा दोन चार क्विंटल झाल्या. हो तुरी.
असं तुरी. बरं.
हो, कपाशीचाही फायदा आला.
कपाशीमध्ये?
जास्ती पेरा पेरो तर वीस एक क्विंटल होय, यंदा अडीचच बॅगा पेरल्या तर वीस क्विंटल झाला.
असं.
हो.
बरं, म्हणजे उत्पादन तुमचं वाढून राहिलं.
हो, वाढून राहिलं.
फवारणीमध्ये वापरलं का?
हो, फवारणीमध्ये.
बरं, किती फवारणी काढल्या त्या?
गव्हाले मारल्या दोन आणि तुरीवर मारल्या दोन, कपाशीवर चार मारल्या.
हां. बरं, आणि कपाशीवर? ओके. आणि गव्हाचा रिझल्ट कसा आहे म्हणता?
चांगला आहे ना.
हां, का काय फायदा झाला गव्हाला?
आता वाढवा आला ना गेल्या वर्षी, म्हणजे म्हणजे हे औषध नाही मारलं तर आठ पोते दहा पोते होय, तर ह्या औषध मारलं तर यंदा पंधरा पोते झाला.
असं असं म्हणजे जवळजवळ समजा दुप्पटच्याच आसपास झाला ना समजा.
हो हो हो.
आठ पोते कुठं पंधरा पोते कुठं समजा, आहे की नाही?
त्याचे दोन टपं भरले ना, तर टप लहान होता, तर त्याला विचारलं किती पोत्याचा आहे, म्हणलं टप, तर म्हणजे आठ पोत्याचा, तरी सोळा तर पंधराच धरले मी.
असं. अच्छा. असं. हो हो हो, बरोबर.
हो,
म्हणजे
दरवर्षी किती पेरे तुम्ही गव्हाचा पेरा?
बस तेवढाच राही, चाळीस किलो, चाळीसले कमी.
किती? चाळीस किलो कमीच राहील.
बरं.
हो,
आणि तुम्हाला कोणी माहिती दिली होती मग या आर पी एचची?
ये ना गजानन राव.
हे आपल्या गजानन भाऊ डहाणे, किटा यवतमाळ येथून आहे ना?
हो हो हो
आता तुमचा विश्वास पटला?
हो, पटला ना.
बरं, फायदा झाला तुम्हाला?
हो ना, फायदा झाला.
मग आता तुमचा फायदा इतर लोकांना पण शेअर करा, इतर लोकांपर्यंत त्याची माहिती द्या, त्यांचा पण फायदा झाला पाहिजे.
हो ना, केला ना. आता इथं सोबती बसून तर त्यालाही चांगलं ही बाटल घ्यायची म्हणे, आलो मी.
बरं बरं. हो हो हो, बरोबर.
हो,
आता यावर्षी बीज प्रक्रियेपासून वापरा सर्व पिकांमध्ये, है ना?
बरं बरं. हो हो, तरी खत नाही भेटलं आम्हाला वेळेवर गव्हासाठी.
बीज. हां, चालेल.
नाही.
तुम्ही समाधानी पूर्णपणे?
हो ना.
चला ठीक आहे, धन्यवाद.